धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरुग्रहाचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन म्हटलं की प्रत्येक मनुष्याला कुतूहल असतं की गुरु महाराजांनी माझ्यासाठी काय आणलं आहे. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन हे वर्षातनं एकदा होतं आणि त्यानं संपूर्ण सृष्टीवरती विशेष असे परिणाम पाहायला मिळतात. आज आपण धनु राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम किंवा फलप्राप्ती या विषयाची माहिती घेणार आहोत. एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत. मग त्या समस्या कशा प्रकारच्या आहेत? तर आपला मुलगा शिक्षण परिपूर्ण करून झाला किंवा मुलगी, त्यांना नोकरी लागत नाहीये गुरुजी, उत्तम असं शिक्षण आहे, नोकरी आहे तर गुरुजी विवाह होत नाहीये, विवाह झाला आहे, चार पाच वर्ष झाले आहेत, संतती सुख मला मिळत नाहीये. याचबरोबर मला वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचं आहे, परदेशात राहावं की मायदेशी राहावं, किंवा जीवनामध्ये मी व्यवसाय केलेला योग्य आहे की नोकरी योग्य आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार कुठे? तर इथे स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यानं आपल्या जीवनातील अडचणी संपूर्णतः दूर होतील. वैशाख मासातील कृष्ण पक्षातील द्वितीयेला म्हणजेच बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरु महाराजांचं राशी परिवर्तन हे वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये होत आहे. मग यांचा पुण्यकाळ जो आहे हा रात्री आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. गुरु महाराज हे धनु राशीच्या लोकांसाठी काय फलप्राप्ती घेऊन आलेले आहेत तर तर ते लोहपादानं आले आहेत. फल हे कष्ट आहे, कष्ट फार तुम्हाला करावे लागणार आहेत धनुराशीच्या लोकांना. तुम्ही म्हणाल गुरुजी आमच्या राशीला नेमके कितवे आहे? तर सप्तम स्थानातनं भ्रमण आहे. कभी खुशी कभी गम अशा प्रकारचं आहे फल. कसं आहे चला तर पाहूया. सप्तम स्थानातला गुरु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनामध्ये रखडलेले जे लोक आहेत, ज्यांचं वय झालंय बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, विवाह होतच नव्हता, त्यांच्यासाठी विवाह सुखाची प्राप्ती घेऊन आलेले आहेत धनुराशीच्या लोकांना. सप्तमात आहे गुरुजी, जीवनसाथीची प्राप्तीच होत नव्हती. अगदी स्थळावाले घरी यायचे, जेवण करायचे, नाश्ता करायचे, होकार द्यायचे आणि घरी गेल्यावर नकार सांगायचे. असे अनुभव आम्ही घेतलेत धनुराशीच्या लोकांनी. गुरुजी, ते सगळे तुमचे जीवनातील अनुभव या महिन्यापासून कमी होत आहे. वैवाहिक सुखाची प्राप्ती तुमच्यासाठी होते, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पती पत्नीमधील वाद मिटून एकोप्यानं संसार सुखाची प्राप्ती किंवा संसारासाठी नूतन नवीन काय करावं या गोष्टींची खऱ्या अर्थानं स्वप्न पडायला लागणारे पती पत्नींना आणि त्या दृष्टीनं ते कार्य करतील. सप्तमातला गुरु किंवा सप्तम स्थानात असलेले गुरु महाराज हे भागीदारी व्यवसायामध्ये यश देतात. आतापर्यंत भागीदारी व्यवसाय जर आपण एखादा सुरू केलेला असेल, भागीदारीमध्ये काही एखादं कार्य आपण सुरू केलेलं असेल ज्यामध्ये अडचणी येत होत्या, ज्यामध्ये संकट येत होते, हे सगळे दूर होत आहे. आणि हे सगळे दूर झाल्यामुळे जो व्यवसाय ढबगायला चाललेला आहे, आर्थिक अडचणीने संपलेला आहे, तो परत पुनश्च उभा राहतो. ही आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामध्ये तुम्ही यश मिळवत आहे. गुरु महाराजांना तीन अमृत दृष्टी सांगितलेल्या आहेत बघा. अमृत दृष्टी म्हणजे निर्जीवाला सजीव करून टाकते, मृताला पुनश्च जिवंत करते, अशुभ स्थानात शुभत्व प्राप्त करून देते, अशी गुरु महाराजांची ख्याती. सप्तमातनं पंचम दृष्टी जाते एकादश स्थानावरती. लाभाचे योग तुमच्यासाठी जरी खड कष्ट आहे, खडतर प्रवास आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म करत जा, फलाची अपेक्षा न ठेवता करा, फलप्राप्ती होणार आहे, लाभ होणार आहेत तुम्हाला, कष्ट जास्त पडणार आहे, पडू द्या, डगमगू नका, कार्यामध्ये थांबू नका, अविरत जे कार्य हातात घेतले ते पूर्ण, धरसोड नको, अर्धवट कार्याचा भाग नको, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही स्वतःच्या धनुराशीवरती म्हणजे लग्नस्थानावरती जाते. जे डोक्यामध्ये विचारांचे कल्लोळ माजलेलं होतं, एक ना धड भाराभर चिंध्या होत्या, षष्टातनं तो सप्तमाकडे आला, रोगातनं मुक्तता दिली आहे, शरीर पीडेतनं मुक्त केलंय. नवीन विचार, ठाम विचार, एकदा घेतला विचार, डिसिजन, निर्णय तर मागे वळून बघण्याची गरज नाही. एकला चलो रे.
सो सोनार की आणि एक लोहार की आहे. एकच कार्य कराल परंतु ते देदीप्यमान असणार आहे. कार्याला गवसणी घालणार असणार आहे, कर्तृत्वाला तुमच्या तडजोड नसणार आहे. एवढं सुंदर पद्धतीचं हे कार्य असणार आहे धनु राशीच्या जातकांसाठी. सुंदर असा हा कालखंड आणि योग आहे. गुरु महाराजांची नवम दृष्टी जाते सप्तमातनं पराक्रमाकडे. एक घाव दोन तुकडे, अगदी जे काम हातात घेतलंय ते पूर्ण करताय तुम्ही. बहिणीला, भावाला, आपल्यापेक्षा लहान असलेल्या मदत करताय, आजूबाजूच्या शेजारच्यांना मदत करताय. तुमचं हे सगळं कार्य बघून अगदी सगळे तुमच्यासाठी किती तुम्हाला सहकार्य करावं, मदत करावी या भावनेनं आहेत. शत्रूलाही तुम्ही मित्र करून घेत आहात. हेच या गुरु महाराजांच्या राशी परिवर्तनाचं तुमच्यासाठी लाभदायक आहे. गुरु महाराजांचं कष्ट फलप्रद तुम्हाला जे दाखवलेलं आहे याची तीव्रता कमी करायची. गुरुवारच्या दिवशी आठव्या दिवशी परिवर्तन होतोय. बुधवारी चौदा मेला अन्नदान करा. विशेष पिवळ्या रंगाची मिठाई त्यामध्ये ठेवा. पिवळे वस्त्र दान करा गरिबांना, आपल्या गुरुजींना. गुरुजींकडनं देवगुरु बृहस्पतीच्या मंत्राचा जप करून घ्या. दत्त मंदिरात जाऊन अभिषेक करून घ्या. आपल्या गुरूंची भेट घ्या. एखादं पिंपळाचं झाड लावा, वृक्ष लावा, त्याला पाणी घाला, त्याची सेवा करा. दर गुरुवारी सात प्रदक्षिणा, तिळाच्या तेलाचा दिवा आणि प्रदक्षिणा करून तिथे मंत्राचं पठण करा. नक्की तुमचे त्रास कमी होतील. नाही जमलं गुरुजींद्वारे तर घरीच बसून ओम बृहस्पतये नमः मंत्राचा जप करा. होणारे जे त्रास, पीडा, कष्ट हे नक्की कमी जाणवतील तुम्हाला. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.